असले तरी माझ्या दृष्टीने ती सरांच्या नव्या आयुष्याची आवृत्ती असेल, कारण की समाजकार्य करत राहणं ही त्यांची प्रवृत्ती आहे. नाव जरी रामेश्वर असलं तरी काम मात्र आंबेडकरी आहे. जरा सगळ्यांच्या आंबेडकरी टाळ्या झाल्या पाहिजे. नका, आपण या कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यात आहोत. टाळ्या जरा जोरदार झाल्या. प्रमोद उत्तमराव पवार यांचा परिचय असा आहे की ते बौद्धाचार्य आहेत. महासभा दोन हजार चोवीस या वर्षी थायलंड येथे ते गेलेले आहेत. त्या ठिकाणी त्यांनी बर बर आदरणीय त्रिभुवन सरांना विनंती करतो की आपण आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा.
या ताई, इकडून या ना. ओ ताई.
आदरणीय त्रिभुवन ताईंना विनंती करतो की आहे मधुकर खिल्लारे सर, कॉम्रेड मधुकर पुरस्कार ते या ठिकाणी स्वीकारत आहेत. मी कॉम्रेड मधुकर खिल्लारे सरांचं आदरणीय हार्मोनियम लागते ते हार्मोनियम सरांची आम्ही ऐकत आलेलो आहोत. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला पुरस्कार
आशा अशोक येरेकर.
हं. आता
काय सांगाल, तुम्हाला आज पुरस्कार मिळाला?
पुरस्कार आम्हाला नि निळे प्रतीक भाऊनी देऊन खूप मोठी जबाबदारी आता अ, पार पाडायची आहे मला. या पुरस्कार मिळाला त्याच्यामुळे आता आम्ही खूप चांगलं काम करणार आहे.
हं. सुरुवातीपासून तुम्ही धम्म कार्यात आ- अग्रेसर रा- राहिले आहेत आणि आता तुम्हाला पुरस्कार मिळाला, तुमची जबाबदारी खूप वाढलेली आहे.
सामाजिक वाढलेली आहे.
तर या निमित्ताने तुम्ही काय पुढं कार्य करणार धम्म कार्य वाढवण्यासाठी?
जिथे जिथे गरज आहे आमची तिथे तिथे आम्ही अ, दानधर्म करणार, सेवा पण करणार. आता साहेब रिटायर होणार आहेत, त्यांना भरपूर वेळ मिळणार. आम्ही दोघं सोबत राहून धम्माचं कार्य करणार.
सप्रेम जय भीम, जय बुद्ध, जय भारत. आज या ठिकाणी
बंदाई
सोळावा वर्धापन दिन निळे प्रतीकचा होता. त्यानिमित्तानं आम्हा उभयतांना या ठिकाणी बोलवलं. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष होतो आणि आमच्या अर्धांगिनी लोक म्हणतात, पूर्णांगिनी आहेत, आशा येरेकर यांना आज समाज भूषण पुरस्कार जो काही बहाल झाला आहे त्याबद्दल मी निळे प्रतीक फॅमिलीचं खूप आभारी आणि अभिनंदनही करतो.
खूप खूप आभारी आहोत आम्ही.
अशा पुरस्कारामुळं आपल्या समाजातील जे उपासिका आहेत त्यांना ऊर्जा मिळो आणि त्यांनीसुद्धा अशा प्रकारचं कार्य करून बाबासाहेबांनी जे काही आदेश दिलेले आहे आपल्याला धम्माचं प्रचार आणि प्रसार करावा, त्या दृष्टीनं या पुरस्कारामुळं उपासकांना, उपासिकांना आणि समाजातील इतर आपल्या लोकांना ऊर्जा मिळेल, एक आदर्श मिळेल आणि आपलं कार्य घरचं सोडूनसुद्धा आपण इतर काम करू शकतो हे आमच्या मॅडमनी सर्व जणांस दाखवून दिलेलं आहे. आणि त्यासाठी बराच त्यागसुद्धा करावा लागतो. वेळ जो आहे तो द्यावा लागतो समाजासाठी आणि ते देणंसुद्धा आपलं कर्तव्य आहे. आपण काही कोणावर उपकार करत नाही. बाबासाहेबांनी जसं पूर्ण आयुष्य दिलं, आपण आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि जे काही धम्म मिशन आहे बाबासाहेबांचं ते आपल्याला पुढं न्यायचं आहे. आज या ठिकाणी आपण पाहिलं की बऱ्याच लोकांना पुरस्कार दिलेला आहे, समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे, त्यांनी त्या प्रकारचे कार्य केलेले आहे. आपल्या माध्यमातून मी पुन्हा एकदा विनंती करेल समाज बांधवांना की आपण सुद्धा धम्माचं कार्य करा, समाजाचं कार्य करा आणि बाबासाहेबांचे हे जे मिशन आहे हे पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजणांनी संकल्प करूया. आपला वेळ, पैसा, ज्ञान आणि वेळ सगळ्यांनी द्यावी, तरच आपल्या बाबासाहेबांचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होईल आणि भारत नव्हे तर हे जग बुद्धमय करण्यास आपला हातभार लागेल. सर्वांना सप्रेम जय भीम, जय जय भारत.
आप प्रतीकच्या सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला, काय सांगाल त्याबद्दल?
निळे प्रतीकच्या निमित्ताने आम्हाला जो अम, सन्मान केलेला आहे, राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन आम्हाला सन्मानित केलं, त्याबद्दल आम्ही निळे प्रतीकचं अ, खूप खूप अ, धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. अ, प्रत्येक अ, ने बाबासाहेबांचे जे विचार आहेत, अ, विचाराचे कास धरून आपण अ, आपलं जीवन, आपलं कार्य केलं तर समाज त्याची निश्चित दखल घेतो असं आम्हाला वाटतं. आणि परत एकदा मी निळे प्रतीकचा धन्यवाद देतो.
या यापूर्वी तुम्हाला कोणते पुरस्कार मिळाले होते?
हा मला पहिल्यांदाच पुरस्कार भेटलेला आता.
अच्छा. आ,
पुरस्कार मिळाला, तुम्हाला कसं वाटतं?
एकदम आनंद वाटतो, समाज दखल घेत आहे, हा त्याच्याबद्दल आम्हाला आनंद वाटतो.
नाही आता
तुम्ही सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करत असताना तुम्ही नागसेनवनाच्या उद्धारासाठी फार मोठं काम केलेलं आहे. त्या संदर्भात थोडं आपल्याला सांगा ना.
हो हो. आ, असं मी मिलिंद महाविद्यालयाचे विद्यार्थी आहे आणि नागसेन भूमी ही माझी कर्मभूमी बाबासाहेबांची, आणि बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळे, बाबासाहेबांच्या अ, संविधानामुळे म्हणा की आपण आज जो आहे आपण ते सगळं बाबासाहेबांची देण आहे. आणि म्हणून ह्या भागात अ, चळवळ असावी, या भागात मराठवाड्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान खूप आहे आणि ह्या भागातला समाज सुधारावा म्हणून बाबासाहेबांनी पी एचची स्थापना केली आणि इथं अनेक शिक्षण संस्था बाबासाहेब उभारल्या गेल्या. परंतु खंतही वाटते की अजून बी त्या पी एचच्या नागसेनवनमध्ये पाहिजे तेवढं डेव्हलपमेंट अजून होत नाही. आम्हाला थोडी काम करण्याची संधी मिळाली आणि अ, नागसेनवनमध्ये डॉक्टर आंबेडकर विद्या महाविद्यालय आणि बाबासाहेबांनी जे बांधलेलं वसतिगृह आहे, अजिंठा वसतिगृह, हे व व- ह्या अजिंठा वसतिगृहाची दुरुस्ती शासनाने केलेली आहे, परंतु तिथे मला काम करण्याची संधी भेटली. लॉ कॉलेजसुद्धा त्याचं रिनोव्हेशन झालं आणि मला खूप आनंद वाटतो की त्या नागसेनवनमध्ये या दोन वास्तू बाबासाहेबांनी बांधलेल्या वास्तू त्याचं रिनोव्हेशन, त्याचं दुरुस्ती करायचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं. मी सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये असल्याने मला तिथं काम करण्याची संधी भेटली थोडी का होत बाबासाहेबांच्या पुण्यामुळे. तो एक मला खूप मनस्वी आनंद मिळतो. आमचे बोदाडे सर मला नेहमी म्हणतात की सर तुम्ही खूप छान काम केलं वगैरे ते, पण आपण काही एवढे मोठे नाही आहे, प्रसंग आला म्हणून सांगावं की प्रत्येकाने, प्रत्येक आंबेडकरी अधिकारी कर्मचारी कुणी असो त्यांनी पी एस संस्थेला मदत करावी, आपले लेखणी बाबासाहेबांची होऊन काम करावं असं मला तरी प्रांजळपणे वाटतं. तो एक मला सुखद अनुभव आहे. ते दोन वास्तू आपल्या झाल्यात. आणि सांगायला अजून एक सांगतो मी की अजून बी ज्या संस्था आहेत त्या संस्थेलासुद्धा सार्वजनिक बांधकाम खात्याची परमिशन म्हणजे एस्टिमेटला भेटलेली आहे. आता मंत्रालय स्तरावर जर त्याचे पाठपुरावा झाला तर नागसेनवनमध्ये ज्या ज्या संस्था आहेत त्या सर्व संस्थेचं डेव्हलपमेंट होऊ शकतं, एवढं मला आहे ते त्याचे साक्षीदार वगैरे आहेत.
चालेल, धन्यवाद सर.
अ, माझ्यासोबत सिडको पोलीस स्टेशनला आपलं सिडको वाहतूक शाखेला आहेत आणि त्यांना अ, केलेल्या आतापर्यंतच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल एकूण तेहतीस वर्ष त्यांची पोलीस खात्यामध्ये सेवा झालेली आहे. या सेवामध्ये त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी कर्तव्य पार पाडलेलं आहे. उदाहरणार्थ पोलीस स्टेशन, त्यानंतर दहशतवाद विरोधी पथकामध्ये, तर याच्यामध्ये असताना त्यांनी अ, भा देशासाठी चांगलं उत्तेजन म्हणजे चांगलं काम केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना माननीय पोलीस महासंचालक यांच्यातर्फे अ, पोलीस डी जी इन्सिग्निया हे पदक आत्ताच बहाल झालेलं आहे. अ, सुमारे मला वाटतं एक मेच्या दिवशी यांना ते पदक बहाल झालेलं आहे. आणि त्याच्या पृष्ठार्थ अ, निळे अ, जे वादळ आहे, नळी निळे प्रतीक जे आहे, यांनी त्यांना ह्या सन्मान ते दिलेला आहे.
निळे प्रतीक.
त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि यांनी छान काम केलेलं आहे पोलीस खात्यामध्ये. आणि ह्या पोलीस खात्यात केलं वाखणण्याजोगं काम आहे. जे आलेले जे आहेत, जे आपल्याला काही काही गोपनीय माहिती असतात, ती गोपनीय माहिती काढायची आणि ती पुरवायची शासनाला, जेणेकरून होणारे जे गुन्हेगार गुन्हे असतात त्याला यांनी प्रतिबंध बराच वेळा केलेला आहे. आणि आता सध्या वाहतूक शाखेमध्ये देखील छानपैकी काम करत आहे.
बद्दल मी तेहतीस वर्षाच्या नोकरीमध्ये काम करत असताना सामाजिकदृष्ट्या खूप काम केलेलं आहे. पोलीस खातं आणि समाजाचं काम, समाजाचं काम पोलीस खात्याला मिळून मी केलेलं आहे. त्यामुळं मला सरांनी वेळोवेळी मदत केलेली, मी सरांना वेळोवेळी मदत केलेली आहे, शा शासनाला मदत केलेली आहे. आणि समाजाला विशेष म्हणजे मी जनजागरण केलेलं आहे. मी चौदा वर्ष विना अनुदानित मी कार्यक्रम केलेला, बाबासाहेबाच्या भीमगीताचा कार्यक्रम विना विना मानधन घेता मी गायलेलं, चौदा वर्ष मी समाजासाठी दिलेले आहे. त्याबद्दल
सर, आज पुरस्कार मिळाला तर कसं वाटतं तुम्हाला? आनंद कसा?
खूप आनंद वाटतो. पोलीस खात्याच्या लोकांना पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण समाजच खरंच समाज असतो, समाजच समाजाची किंमत करतो, माणसाची किंमत करतो, त्याचा मला अभिमान वाटतो आज.
Sir, okay.